हो, माझंही ते म्हणणं आहे आणि त्या संदर्भात मी 17 तारखेला बैठक लावलेली आहे मंत्रालयामध्ये सकाळी 10 वाजता. कारण मला जे प्रेझेंटेशन जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून दाखवण्यात आलं होतं त्यावेळेस अष्टभुजा होती आणि मी जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं की लहानपणापासून मी तुळजाभवानी मातेला छत्रपती शिवाजी महाराजांना तलवार अर्पण करतानाचा जो फोटो बघतोय ते द्विभुजा असलेली आहे. त्यामुळे माझ्या लहानपणापासून मी जे बघत आलेलो आहे तेच माझ्या डोक्यामध्ये आजही आहे. त्यामुळे द्विभुजा आणि अष्टभुजा कशा प्रकारे ती मूर्ती असावी, भले ती 100 फुटाची असू द्या, 108 फुटाची असू द्या, परंतु सर्वसामान्य जो तुळजाभवानीचा निस्सीम भक्त आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा भक्त आहे आणि अशा वेळेस कुठल्याही एखाद्या व्यक्तीने जर सांगितलं की अशा प्रकारची मूर्ती असावी, तसं असता कामा नये, कारण शेवटी आमच्या भावना आहेत, आमच्या भावनाला कुठेही छेद येता कामा नये. म्हणून मी 17, तुम्हाला मिळालं ना सर, 17 तारखेला सकाळी 10 वाजता ह्या संदर्भात मंत्रालयामध्ये बैठकीचं आयोजन केलेलं आहे. पण माझं जर वैयक्तिक मत विचाराल तर द्विभुजा असलेलीच तुळजा भवानी मातेची जी मूर्ती आहे त्या मूर्तीनं छत्रपती शिवाजी महाराजांना भवानी तलवार अर्पण केल्याचं माझ्या जे ज्ञानात आहे त्याच पद्धतीनं ती मूर्ती व्हायला हवी. ते बघावं लागेल. परंतु स्थानिक आमदार असू द्या, स्थानिक खासदार असू द्या किंवा अन्य आमच्या जिल्ह्यातला कुठला सर्वसामान्य व्यक्ती असू द्या किंवा तुळजाभवानी मातेवर प्रेम करणारे आणि भक्तगण असू द्या किंवा छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रेम करणारे आणि त्यांचे आमच्यासारखे भक्तगण असू द्या, कुणाच्याही भावना दुखावणार नाही अशा प्रकारच्या मूर्ती केली जाईल.